सोयगाव तालुक्यातील जरंडी गावातील ग्रामपंचायत कार्यालयाने माझी वसुंधरा योजनेमुळे गावाचा कायापलट केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अत्यंत मागास दुर्गम भागपासून अत्यंत कोसोदूर असलेला सोयगाव तालुक्यातील जरंडी गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरुळे यांनी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व इतर पदाधिकाऱ्यांना विश्वास घेऊन जरंडी गावातील माझी वसुंधरा योजने ती राबवली. या योजनेअंतर्गत गावामधील विविध विकास कामे त्यांनी केली आहेत. त्यांनी केलेले विविध विकासाचे व गावाचा केलेला कायापलट जरंडी गावाचा इतर ग्रामपंचायतनेही आदर्श जर घेतला तर माझी वसुंधरा योजनेअंतर्गत इतर ग्रामपंचायतलाही आपल्या ग्रामपंचायतचे विकास करता येईल, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी आज दिनांक चोवीस मार्च दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना दिली आहे.
शाळेमध्ये एकवीस कॅमेरे आहेत. मुली तेवीस कॅमेरे मुलींसाठी आणि मुलांसाठी दोघांसाठी लावले आहेत. शाळेने आणि ग्रामपंचायतच्या सहकार्याने ते कॅमेरे शाळेमध्ये लावलेले आहेत. मुलींना असुरक्षित वाटते म्हणून मुलींसाठी ते कॅमेरे लावले आहेत. घरी आई वडील काळजी करता की मुलगी घरा शाळेमध्ये काय करत असेल, तर शाळेत जर आय कोणी पालक आले बी तर त्यांना सांगता येतं की मुलं शाळेमध्ये काय करता, त्यांनी विचारलं ते भांडणं करता, असं तसं तर त्यांना सांगता येतं.
तर पाच पॉईंट अंतर्गत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व प्रशासन यांच्या मिळून आम्ही जरंडी गावाचा का विकासाचा कायापालट केलेला आहे. विविध प्रकारे अग्नी, जल, वायू, पृथ्वी, आकाश याच्यावर पंचमहाभूतावर आम्ही विकास काम केलेले आहोत. आमचा मानस हा जरंडी गाव हे राज्य लेवलवर क क कसं नेता येईल त्याच्या अनुषंगाने आम्ही पाच पॉईंट शून्यमध्ये काम करत आहोत व भविष्यातही करणार आहोत. आम गावात गावाचा विकास चा व लोकप्रतिनिधीचा कसा एक उत्तम उदाहरण म्हणजे जरंडी गाव हे आहे. या ठिकाणी वि विविध विक संगमताने व विचाराने एकमताने आम्ही व लोकसहभाग घेऊ घेऊन गावाचा चांगल्या प्रकारे उत्तम असे विकास केलेला आहे. विविध विविध योजनेचे काम आम्ही केलेले आहे. लखपती दिदी असो व इतर काही स महिलांचा सहभाग, लोकप्रतिनिधीचा सहभाग, पुरुषांचा सहभाग व तरुण म मंडळीचा सहभाग घेऊन आम्ही गावात विकास काम केलेले आहेत व भविष्यात आम्ही विकास काम हे करणार आहोत.
वसुंधरा अंतर्गत मी जवळजवळ दोन ते अडीच वर्ष काम केले. त्याच्यात बाजारओटे म बाजारओटे, वृद्धाश्रम, परत गावामध्ये शवपेटी नव्हती ती मागवली आम्ही. त्या अंतर्गत आम्ही आता बचत गटाचंही काम सुरू केलेलं आहे. आमचा गावातला बचत सक्षम बचत बचत गट आहे. त्याच्यात आम्ही आता प्रभात स प्रभात संघामार्फत प्रोड्युसर कंपनी सुरू केली. महाउद्योगिनी प्रोड्युसर कंपनी सुरू केली आहे. ती फळांवर आधारित आहे.
त्याच्यात आम्ही आता सीताफळ प्लग तयार करू, ब परत पेरूपासून वेगवेगळे प्रोसेस करून, प्रक्रिया करून वेगवेगळे पदार्थ तयार करणार आहेत आणि मोसंबीची देवाणघेवाण असं चालू राहील आमचं कंपनीमध्ये.
आम्ही गावात पंधरा हजार वृक्षांची लागवड केलेली आहे आणि त्या वृक्षांच्या वृक्षांना ठिबक सिंचनसुद्धा केलेले आहे. गांडूळ खत निर्मिती प्रकल्प तयार केलेला आहे. प्रत्येक घरामध्ये दोन डस्टबिन वाटप केलेले आहेत, जेणेकरून गावात स्वच्छता रा राहील. मुलांसाठी अभ्यासिका तयार केलेली आहे. वृद्ध माणसांसाठी एक कक्ष तयार करण्यात आलेला आहे. मुलीं जिल्हा परिषद शाळेच्या मुलींच्या सुरक्षेसाठी तिथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. यल गावात सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण गावात बसवलेले आहे. एल एल ई डी लाईटसुद्धा सोलरवर पूर्ण गावात बसवलेले आहेत. न नदीचे खोलीकरण करून गाळ उपसण्यात आलेला आहे. गावात आंब्याची व शेवग्याच्या वृक्षांची लागवड केलेली आहे आणि ती ते जेणेकरून ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढू शकेल. प्लास्टिक पिशव्या बंद केलेल्या आहे आणि जूट पिशव्या जूट बॅगचे वाटप पूर्ण गावात केलेले आहे. हर घर जल ही योजना आम्ही आणलेली आहे आणि प्रत्येक घरात नळ कनेक्शन दिलेले आहे आणि तिसऱ्या दिवशी पाण्या शुद्ध पाण्याचे वाटप होत आहे.
पाणी भरा त्याच्यात.